नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मार्गदर्शनानुसार आणि भारताच्या अर्थमंत्र्यांच्या जबाबदारी पूर्ण करत असताना माननीय श्रीमती निर्मला सीतारामन यांनी आज 2024चा भारताचा अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे. विशेष म्हणजे पायाभूत सुविधा, सुरक्षितता, वेगवेगळ्या ठिकाणी तीर्थक्षेत्र पर्यटनातून आर्थिक सक्षमीकरण, त्याचसोबत आरोग्य, शिक्षण यांना प्राधान्य, युवकांसाठी रोजगार, शिक्षण आणि कौशल्य प्रशिक्षण असे अनेक महत्त्वाचे मुद्दे या अर्थसंकल्पामध्ये आहेत. त्याचबरोबर सौर ऊर्जा आणि सेंद्रिय शेती यांनासुद्धा त्यांनी भर दिलेला आहे. महिलांच्यासाठी 3 लाख कोटी रुपयाचं त्यांनी अर्थसंकल्पात तरतूद केलेली आहे, जेणेकरून आर्थिक सक्षमीकरणाबरोबर समाजाच्या प्रत्येक विकासाच्या कामामध्ये त्यांचा सहभाग होऊ शकेल. याखेरीज महिलांच्या वसतिगृहांच्यासाठी निधी दिलेला आहे आणि वेगवेगळ्या भागाचा विकास होत असताना तीर्थक्षेत्र पर्यटनाबरोबरच पूर असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असतील याच्यासाठी सुद्धा निधीची तरतूद केलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितराव पवार यांनी महाराष्ट्रासाठी ज्या योजना केलेल्या आहेत त्याला सकारात्मक पद्धतीने केंद्राचा पाठिंबा मिळेल असंच दोन्हीच्या मधली भूमिका दिसते आहे आणि त्यामुळे देशाला वचनबद्धतेबरोबर चेतना देणारा अर्थसंकल्प असं मी त्याचं वर्णन करीन आणि मी त्याचं स्वागत करते.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.